तासायचं, चांगलं तासायचं, मनातून तासायचं. त्याच्यासाठी तर म्हणलेत अं, तो घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. बोलायच्या आधीच तोलायचा, नाहीतर पुन्हा पुढे गेल्यास तुम्ही तोलता, नाही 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 असं नव्हतं, असं नव्हतं रे, माझं चूक झाली. आपण म्हणता काही घेतलं, आपण चूक केली आणि पुन्हा चुकीचं बोललं, आपण चूक केली आहे आणि पुन्हा आणि त्याच्यावर चुकीचं बोललं, खरं नाही सांगितलं चूक केलेली. आणि ती पुन्हा चूक खरी सांगायची असती तर पुन्हा खाता रट्टे. पुन्हा बाप म्हणतोय रट्टे, तू खोटं बोलतोस, खोटं बोलतोस, मग पुन्हा खावा मार. आधीच खरं बोलल्यास मार कशाला खाते पुन्हा? ह्याच्यासाठी खरं बोलायचं. आपण घेतो काय बी, कशात बी बोट बुडवितो, काय बी घेतो, चोरून घेतो आणि पुन्हा खोटं बोलतो. नाही नाही पप्पा, ही नव्हतं घेतलं आम्ही, आम्ही आमच्या आम्ही खेळत होतो, दुसऱ्याला नव्हतं ही करीत. मग पुन्हा खोटं बोलल्यास आणि मार वरून पुन्हा नग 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 पप्पा नको मारू, नको मारू, नका मारू म्हणतो. त्याच्यासाठी आधीच खरं बोललं, दुस पुन्हा कशाला पप्पा मारते तर? त्याच्यासाठी चूकच करायची नाही ना. आधीच जे आहे ती चूक केली तर खरं तरी सांगावं, खोटं सांगून खातावं बदके. पुन्हा खरंच सांगायचं, कधी बी खरं सांगायचं. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. ही कशासाठी म्हटलं? मग घासून तासून शब्द बोलायचा. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. बोलावे खरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये. म्हणजे कुणाच्याच मनावर काही असं पाडायचं नाही. दुःख दुसऱ्याच्या मनावर दुःख यावं, अगर संकट यावं त्याच्यावर, असं करायचं नाही. मग तेच ना, बोलावे खरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये. म्हणजे खरंच बोलायचं, खरंच बोलायचं, कोणाच्याच मनावर दुःख पाडायचं नाही, अगर हीच पाडायचं नाही, म्हणजे संकट पाडायचं नाही त्यांच्या मनावर. कोणा बोलावे खरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. थोडक्यात समजावे, थोडक्यात समजवावे. म्हणजे आपला दिमाग जर फर्स्ट असला तर आपण ऐकतो, लगेच चिंतन करतो की लगेच पुढे सांगायला सुरुवात करतो. पण असं नसते. आज आजकालच्या पुरी झाल्या का पोरं पुरी कोण बी असो भिकुडे झाले तर असं कुणाच्या जवळ आलं की बोलते ते तत्त मम्म करते, भू वाटते त्यांना. तत्त मम्म करायचं नाही, डोक्यावर आटे आणायचं नाही, सहज साकून टाकायचं. बोलावे खरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये. कशासाठी म्हटलं मग? तो चरे कोणाच्याच मनावर पाडायचं नाही, खरं बोलायचं. मग घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी बोलावे खरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे.
थोडक्यात समजावे, थोडक्यात समजवावे, मुद्दे सूद बोलावे, ही खरी संवाद. थोडक्यात बोलायचं, थोडक्यात समजायचं आणि मुद्दे सुद्धाच बोलायचं, नाहीतर गुगल काय मी इकडची पाला खाल्ल्यासारखं इकडचं तिकडं तिकडचं इकडं करून नाही सांगायचं. म्हणजे काय आपण एकदा भाषण पाठ करतो, भाषणामध्ये काय आपण तेच सांगतो का लाईनीनं, आपलं चुकत असते. पण असं म्हणायचं नाही शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे साठ साली झाला असं नाही म्हणायचं, सोळाशे तीस सालीच सांगायचं, दुसरं काहीच चालायचं नाही. पण खालीवरी झाल्या जमतंय, पण आपण चूक करायची नाही. म्हणजे आपण भाषण पाठ करतो ना, दोन चार दिवसांना आधीच आपण भाषण लिहून घेऊन पाठ करतो, पण आपल्याला तरी बी ती भाषण येत नाही. ततमम करायचं, पण तसं ततमम नाही, खरं सार बोलायचं, पण ती मोबाईल मधल्यासारखंच नाही बोलायचं. इकडं तिकडचे मुद्दे इकडे इकडं घालून बी जमतंय बोलाय, पण शिडीनं पालासारखं खाल्ल्यासारखं एकोणीसशे साठ साली झाला आणि एकोणीसशे पन्नास साली झाला असंच काय बी म्हणून टाकायचं नाही, जी आहे तीच बोलायचं. त्याच्यासाठी ते म्हणले बोलावे खरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. थोडक्यात समजायचं, थोडक्यात समजवायचं, मुद्दे सुद्ध बोलायचं, हीच खरी संवाद कला असते. म्हणजे आपण बोलतो त्याची कला असते, ती कला. आपण चित्र काढतो त्याला म्हणतात ना चित्रकला, ह्याच्यात कला आहे बाबा, चित्र आहे, चित्राची कला आहे ह्याच्यात. मग आपण ज्याला चित्र येत नाही त्याला माकड माकड काढायचं सोडून ती हीच काढतो, पेडाच काढतो गोल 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 करून अंडा. तसं नाही करायचं, जी सांगितलं तीच काढायचं, त्याच्यात कला असते. सगळ्या ह्याच्यामध्ये एक कला असती. भाषणात कला असती, कीर्तनात कला असते, चित्रात कला असती, सगळी कलाच कला असते. हं, ती काय म्हणतात की कशाची कला, नाट्यकला. आपण करतो शाळेत जाऊन वेशभूषा, तिच्यात नाटक बी असतंय ना, काय की झालं असंच झालं करत नाव का आपण नाटक करतो बघा शाळेत जाऊन. असं करायचं नसतंय, पण ती एक कला असते. नाटक ती बघताना आपण येते बघा नाचणारे आटो घेऊन येते तर डंग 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 करीत नाचित येतं. आपल्याला तसं नाही बनायचं, हुशार बनायचं. ती असतात, पण तिच्यात बी एक कला असते, त्यांना पण पैसा असतातच. सगळ्या आजकाल कुठंच राहिलं नाही की पैसा नाही, सगळीकडे पैसाच आहे, पैसाच पैसा. मग आपण ख- खरं बोलायचं, मुद्दे सुद्ध बोलावे, ही खरी संवाद कला. शब्दांमध्ये झळकावी ज्ञानकर्म भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दांमध्ये झळकावी ज्ञानकर्म भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. मग शब्दामध्ये ज्ञानकर्म भक्ती असायला पाहिजे. मग शब्द आपण बोलतो बक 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 करतो शेळीनं पाला खाल्ल्यासारखं, तसं नाही करायचं. शब्दांमध्ये ज्ञान कर्म भक्ती असायला पाहिजे. भक्ती देवाचं काय असायला पाहिजे, भक्ती असायला पाहिजे, ज्ञान असायला पाहिजे त्याच्यात. कर्म आपलं काही कर्म ज्ञान भक्ती असल्याशिवाय शब्द आपण बोलायचे नाही.
अं, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. जिभेवर ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. म्हणजे दुधासारखं नासायचं नाही, पाण्यासारखं क्लीन राहायचं. पाणी बी घाण असतं, पण आता आता नळ निघाले. तर आधी आडातलं लोक उपसून आणत होते घागरी कमरावर घेऊन. आताच्या बायाले नाजूक झाले, तर घरातच त्यांना नळ लागायला लागले. फिरवून फिरविला की पाणी लगेच जागेवरच प्यायला. फिल्टर लागेल शुद्ध करून आणि तीच पाणी शुद्ध झालेलं फिल्टर करून लागेल बायाला बघा पाणी. आणि आधीच्या काळात आडातलं उपसून पेत होते, हापशाच हापसून पेत होते, कष्ट घेत होते त्याच्यासाठी. आताच्या बायाला नळ झालाय, पैसा किती बी उधळण, नळ आणा घरात, फिल्टर आणा बसवायला. असंच करायचं नाही, नीट नीट करायचं. नीट म्हणजे एकदम बेस्ट. चला, ठोब्बार कुमार, ठोब्बार कुमार.